सहकार महर्षी वि.गु. शिवदारे प्रशालेत राष्ट्रीय गणित दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे मुख्याध्यापक शिवराया नेल्लुरे हे होते. मान्यवरांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. तसेच श्रीमती वंजारी यांनी आपल्या भाषणातून गणित विषयाबद्दल माहिती सांगितली. कनोज यांनी गणित विषयाचा इतिहास उलगडून मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. एकवीस डिसेंबर बावीस डिसेंबर दरम्यान रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, गणित प्रश्नमंजुषा स्पर्धा तसेच संबोध परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थिनींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. तसेच स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचा शेवट प्रशालेतील संचालक मंडळाचे सदस्य बी बी वंजारी यांच्यातर्फे लाडू वाटप करून करण्यात आला. कार्यक्रमास मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साक्षी राऊत व पूजा गाडेकर या विद्यार्थिनींनी केले. आभार प्रदर्शन म्हमाणे व शेरीकर सरांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.